नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. मेथीचे लाडू. मेथीचे लाडू. मेथ्या बाळंतपणानंतर गर्भाशयाची शुद्धी करून त्याला प्राकृत स्थितीत आणण्यासाठी विशेष उपयुक्त असतात. याशिवाय स्तन्यशुद्धीसाठी तसेच बाळंतिणीचे वजन कमी करण्यासाठीही मदत करतात. या पाककृतीत सांगितल्याप्रमाणे मेथ्या तुपात भिजवून ठेवल्याने त्यातील रुक्षता व कडवटपणा कमी होतो. डिंक, बदाम, खसखस, गोडांबी वगैरे सर्व पौष्टिक द्रव्यासमवेत बनवलेला हा मेथीचा लाडू बाळंतिणीच्या एकंदर आरोग्यासाठी उत्तम असतो. अंदाजे 25 ते लाडूंसाठी या पाककृतीसाठी लागणारा वेळ 1 तास. घटक द्रव्ये: मेथ्यांचे चूर्ण 75 ग्रॅम, तूप 100 ग्रॅम, तळण्यासाठी तूप आवश्यकतेप्रमाणे, गव्हाचे पीठ 150 ग्रॅम, पिठी साखर 400 ग्रॅम, डिंक 25 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम, बदाम 25 ग्रॅम, काजू 25 ग्रॅम, चारोळी 25 ग्रॅम, पिस्ते 25 ग्रॅम, गोडांबी 25 ग्रॅम. कृती 1. लोणी कढवून केलेले तूप गरम असतानाच त्यात मेथ्याचे चूर्ण 8 दिवस भिजवून ठेवावे. रोज एकदा तरी खालीवर करावे. 2. बदाम, पिस्ते, गोडांबी, काजू, चारोळी यांची मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घ्यावी. 3. लोखंडाच्या कढईत खसखस भाजून घ्यावी. गार झाल्यावर मिक्सरमध्ये वा खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यावी. 4. डिंकाचे खडे फार मोठे असल्यास हलक्या हाताने कुटून डिंक थोडा बारीक करून घ्यावा. डिंकाचे खडे फार मोठे असल्यास आतमध्ये कच्चट राहतात व फार बारीक असल्यास जळून जातात. लोखंडाच्या कढईत तूप गरम करून थोडा थोडा डिंक तळून घ्यावा व गार झाल्यावर हाताने जरासा कुस्करून घ्यावा. 5. उरलेल्या तुपावर गव्हाचे पीठ गुलाबीसर रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यावी.
6. परातीत भाजलेली गरम कणिक, तळलेला डिंक, बदाम, पिस्ता, काजू, चारोळी, गोडांबीची भरड, खसखस, मेथी चूर्ण व तुपाचे मिश्रण आणि पिठी साखर एकत्र मिसळावे व लाडू बांधावे.